हाय फ्रेंड्स, #MANALI JEDHE या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत आहे. तर आज आम्ही मायलेकी तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग आणि या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी खूप एक मोठं काम करायला घेतलं आहे. मोठं काम ह्यासाठी बोलते कारण हे आहेत रेशनचे गहू आणि ते गहू आणून खूप दिवस झाले होते. तर म्हटलं आज साफ करून घेऊया. तर दुपारचा वेळ होता तर झोप न काढता म्हटलं हे काम करून घेऊया. आणि एका साईडला आरूला बसवलं होतं अभ्यासाला, तर मधी मधी उठून ती मला काय लागेल ते सगळं आणून देत होती. आणि बघा तिचं कसं बघणं चालू होतं व्हिडिओमध्ये, तर तू काय करते, तू व्हिडिओ बनवते, मला पण यायचं तुझ्या व्हिडिओमध्ये, मी पण गहू साफ करू का, असं तिचं सारखं सारखं चालू होतं. तर तिला म्हटलं की बाळा तू पहिला अभ्यास करून घे आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवू, त्याच्यामध्ये मी तुला नक्कीच घेईन. तर ही नवीन जर्नी चालू केली तर तिला पण थोडंसं कसं कौतुक वाटतं की मी पण मम्मीसोबत काहीतरी करेल, मी पण दिसेल, असं ते चालू असतं. आणि आमच्या छोट्या मॅडमला आम्ही पाठवलेलं आहे बाहेर. तर ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जे पण व्हिडिओज नवीन टाकेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल.
काय काय घेतलं?
बघा ह्या आमच्या मॅडम आलेल्या आहेत आणि त्यांनी तिला पाठवलं होतं तिच्या मैत्रिणीकडे, पण ती काही तिच्या मैत्रिणी जास्त वेळ खेळली नाही, आली. म्हणून मी पटापट पटापट सगळे गहू साफ करून घेतले, म्हणजे चाळण मारून घेतली आणि त्यातला जो पण कचरा आहे तो सगळा आवरून घेतला. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा मी बसेल त्यातले ते जे पण काही खडे वगैरे असतील ते काढायला. कारण कसं आहे की जो हा कचरा होतो ना चाळणी मारतो तेव्हा, तर तो कचरा खूप होतो आणि मग माऊ त्याच्यामध्ये खेळत बसते. मग ते सगळं टाळण्यासाठी मी पटापट तिला कुठेतरी थोड्या वेळासाठी बाहेर पाठवते आणि तेवढ्यामध्ये ते सगळं आवरून घेते. आणि मग ते सगळं झाल्याच्या नंतर आता मी इथले खडे वगैरे काढायला बसली आहे.
बसा.
आणि माऊला आरू झोपवायचा प्रयत्न करत होती, पण माऊ काय आमची झोपायला तयार नाही. ती आली, मला मम्मा सोबतच काम करायचंय. काम काय डबल काम वाढवायचं काम करते, पण ठीक आहे.
<laughs> हाय कर, हाय हाय कर. पप्पी दे, thank you दे. <laughs> इथे बस, इथे बस, इथे बस, बस. तू पण निवडते गहू, तुला देऊ निवडायला? त्यातला काय काय आहे ना कचरा काढ. हा हा काय?
तर हे गहू साफ करून झाले माझे शेवटी. आणि मग नंतर मी दळण टाकून आले आणि त्याच्यानंतर म्हटलं रात्रीच्या जेवणाला काय बनवायचं. आबांना विचारलं काय बनवू, तर आबा म्हटले आज काहीतरी हलकसंच बनव, कारण तोंड आलंय मला, झोमतंय तोंडाला आणि भाकरी भाजी वगैरे काही बनवत बसू नको. मग म्हटलं चला, मग म्हटलं एक शॉर्टकट मध्ये हे करूया. तर एका साईडला मी लावलं डाळ तांदूळ सगळं कुकरला धुवून वगैरे आणि इकडे फोडणीला तयारी करायला घेतले. तर ह्याच्यामध्ये फोडणीसाठी मी तेलात टाकले जिरं, मिरची, मिरच्या दोनच टाकल्या, जास्त टाकल्या नाहीत. तर आबांना पण तोंड आले आणि मुली पण थोडं तिखट झालं तर खायला मागत नाही. आणि मग ते मिरची वगैरे चांगलं तेलात फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकलाय कांदा आणि कांदामध्ये आता टाकते मी थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि किंचितसा लाल मसाला, जो आमचा घाटी मसाला आहे तो. तर मी काय बनवते आता तुम्हाला कळलंच असेल. तर मी बनवते Dalkhichadi. मला खूप आवडते. असं काहीतरी हलकं फुलकं, जास्त तिखट नाही, झणझणीत तसं काही खायचं नसेल, हलकं फुलकं खायचं असेल तर मला Dalkhichadi प्रचंड आवडते. मी खूप आवडीने खाते Dalkhichadi आणि सगळ्यांनाच घरामध्ये सगळ्यांना, आरूची तर खूप फेवरेट आहे. वाव करायला लागते लगेच. ती Dalkhichadi जेव्हा शिजते ना त्याचा एवढा छान स्मेल येतो ना घरामध्ये, खूप मस्त. आणि ह्याच्यात ना अद्रक लसूणची पेस्ट पण टाकतात आणि लाल मिरची पण टाकतात. पण कसं आता आबांना पण जास्त तिखट नकोय, तोंड आलंय, त्याच्यामुळे मग मी अद्रक लसूण वगैरे टाकलं नाही, त्याच्याने अजून जास्त त्रास होतो म्हणून टाकलं नाही. पण तुम्हाला जर असं मस्त असं झणझणीत थोडंसं खायचं असेल ना तर तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट पण त्यामध्ये टाकू शकता. तर मी काय त्यात टाकली नाही. आता बघा हे टोमॅटो मस्त त्याच्यामध्ये मॅश झालेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत Dalkhichadi. तर ते मी कुकरला लावून घेतले आणि त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. एक वाटी जर तुम्ही तांदूळ घेतली ना त्याच्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त डाळ घ्यायची आहे. तर त्यामध्ये मी 3 डाळी मिक्स केल्या, तूर डाळ घेतली, मसूर डाळ घेतली आणि मूग डाळ घेतली. तर मूग डाळचं प्रमाण तिन्ही डाळीमध्ये थोडं जास्त ठेवायचं, जेणेकरून त्याला मस्त असं घट्टपणा येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते, खूप मस्त लागते. तुम्ही फक्त मूग डाळ पण वापरू शकता, असं काही नाही. मी नॉर्मली तिन्ही डाळी यूज करते, आपापल्या चवीनुसार, तुम्हाला जसं तुम्ही तुमच्या घरात. आणि इकडे बघा मी वरती झाकणावर पाणी ठेवलंय होतं, ते गरम पाणी मी त्यामध्ये टाकलं, म्हणजे थोडंसं असं पातळसं असं राहावं म्हणून. मग आता मी त्याच्यामध्ये ते डाळ आणि भात जी शिजवून घेतली आहे कुकरला ते टाकणार आहे. आणि कुकरला मस्तपैकी 7-8 शिट्ट्या करून घ्यायच्या. खूप छान एकदम असं आहे ना, एकदम गिजगिजीत झालं पाहिजे, घट्ट घट्ट राहिलं नाही पाहिजे, एकदम एकदम पातळ झाला पाहिजे. आणि ते मस्त असं मिक्स करायचं, थोडं 5-10 मिनिटं ठेवायचं बारीक गॅसवर आणि वरतून कोथिंबीर टाकून ते तुम्ही खाऊ शकता. एवढे छान लागते ना, काहीतरी झटपट काहीतरी करावंसं वाटलं तर नक्कीच Dalkhichadi करून बघा, खूप छान लागते, खूप मस्त लागते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्कीच कमेंट करून सांगत राहा. तुमच्या कमेंटमुळे अजून नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला उत्साह येतो, मला एक एनर्जी भेटते.
आणि अजून तसंच नवीन काय काय व्हिडिओ आम्ही बनवत जाऊ. तर प्लीज मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितले तर ते अजून खूप लोकांपर्यंत पोहोचतील आणि तेही माझ्या चॅनलला अटॅच होतील आणि असं आपण एक मोठी वायटी फॅमिली बनवूया. So bye.